नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर.
मंडळी, स्वागत आहे तुमच्या खरं mummy YouTube चॅनलवर.
तर आता माझे बाबा कुठे गेलेत?
गावाला, कोपरगाव.
कोपरगावला.
तू मिस करतो काय मग बाबाला?
कशाला? हा.
मिस करतो खूप.
मिस करतो ना ले? खूप मिस करतोय.
आणि तो काय बोलतो मला, कधीच्या ड्रेस घाल नाही तर साडी घालून चल ऑफिसला.
त्या त्या रिसॉर्ट खूप मिस करला होता घरच्या लोकमध्ये.
बाबा नाही तर तू का ऑफिसला? कुठल्या रिसॉर्टला?
आता पाणी रिसॉर्ट.
तू मिस केलं त्याला? तुला आवडलं का नाही आवडलं ते?
आवडलं तिथं मला नाही आवडतं ते मच्छर.
जिथं आईचा बर्थडे झाला तिथे नव्हते चावत ना तिथं?
तिथं ते तिथं पण नाही चावत होते.
हा, जिथं आईचा बर्थडे झाला बोलला मला तिथंच बर्थडे करायचा आहे, तिथे घेऊन चाल, मला तो रिसॉर्ट आवडला असं बोलला काल त्याचा पप्पा.
आवडलं
मच्छर, अरे मच्छर कुठे चावत होते मग तुला, हे सांग मला.
कोमल
पाणी रिसॉर्ट.
पाणी सोडला.
कोमल आत्तूचा बर्थडे झाला ना तिथे त्याला मच्छर चावत होते, तिथं मला आवडलं नाही बोलला, लय मच्छर चावले मला.
हा.
काय बाळा?
पूलमध्ये पण खूप सारे मच्छर होते. एक वेळ पेंट त्या मच्छरला चोपट करायला.
फुल मच्छरला. आणि आता बाबा गेले ना, थांब ना, आता बाबा गेले तर ऑफिसला तुम्हाला घेऊन जातो का?
ले. हा, ते बघा माझ्या बाईकच्या तिथं खाली आहे.
बरं.
ते बघा मागा जागा नाही.
हा, सगळी आहे मागा जागा. आणि दादा मी काय म्हणते तुला, तू मोठं झाल्यावर काय करणारस माझ्यासाठी?
अरे पहिले माझा एक या पूलला डब्बा आहे.
<laughs> पुढे डबा आहे.
अरे सांग ना आईला काय करणार आहे तू, मला काय करणार आहे मोठं झाल्यावर?
मोठं झाल्यावर काय करणार?
मग ते मेकअपचं सामान दिलं.
तुला मेकअपच?
अजून तू मम्मी पण पण दिलेलं अजून आई पण.
काय देणार आहे?
मेकअपचं सामान.
अच्छा, ठीक है.
अगं मेकअपचं सामान आईला पण आणि नाहीला पण.
मेकअप सामान.
मला म्हणते जिम कर तू, थोडीशी कमी होईल, बारीक होईल.
बर. खरं रे किट्टू दादा, राहू दे ना आईला, काय होतं असंच राहू दे.
हा. हा?
कशाला जिम करायला लावतो आईला तू?
काय दादा?
थोडीशी बॉडी बनव.
बॉडी बनवायची आहे का?
हा.
मी घरी जिम बनवून बॉडी बनवून घेतली. माझी हाईट तरी बघा.
हा, याची हाईट तरी बघा. अरे बापरे बापरे, बस झालं.
बघ गेलं बस पडलं.
बस बस, लय जिम केली दादानं माझ्या. आणि काय रे दादा, तुला काय खायचंय आता?
खायचं काय मला सांग.
गुलाबजामुन.
गुलाबजाम त्याला खावा नाहीये पण पिल्लो आपल्याला.
गुलाबजामुन. खवा. अगं 2 पाकिट दूध आहे ना आपल्या फ्रीज मध्ये, तर ते काय करायचं माहितीये का, दूध
असाच झोपून दिला.
हा.
तापायला ठेवायचं आणि त्याला चांगलं तापू द्यायचं अर्धा एक तास, आटून आटून घ्यायचं.
मस्त खावा बनतो त्याचा पण दुधाचा.
हा, त्याचा खवा बनतो आणि मग बनवू आपण गुलाबजामुन घरच्या घरीच दोघी मिळून.
ते मी दूध सोडलंय.
तुला खायची ना पिल्लू?
काहून नाही, मी मोठं झाले मग म्हणजे मी जर दूध सोडला.
आता हो मोठा झालाय, दूध सोडलाय आणि रोज बॉटल ना दूध पितोय बरं. <laughs>
तुझी बॉटल दाखवू मी किचनमध्ये जाऊन तुझी दूध सोडले तू तर. तुला तर मी रोज रात्री गरम दूध करायला लावते आईला.
अं?
आ.
मला गरम दूध करून का खूप झालं बोटाने मला चटके लाग.
दोन लिप्पल झाले तुझे त्या बॉटलचे चाव चाव.
चल चल माझं बारडा.
पप्पान डबल दोन आणले तुला.
फक्त रात्रीच पित आहे, दिवसा नाही पित कधी.
अजून निप्पल कुठे येते?
दिवसाने पेत आहे ना.
हा, दिवसा नाही पित माझं बाळ.
दाखव,
आहे ना रे पिल्लू.
आणि बाबा काय काय आणणार आहे तुला कोपरगावून मला सांग.
दाखव ना.
चांगलं असतं रात्रीला दूध प्यायला.
बट्टा लालू
हा? भत्ता लाडू अजून?
अजून कोपरगावला काहीच नाही भेटत.
काहीच नाही भेटत? अरे गोडशेव भेटती, भत्ता भेटतोय,
गावला काहीच नाही भेटत.
बालुशाही भेटती, कलाकंद भेटतय.
अरे का कलाकार जुवा बट्टा जो लालू तरी भेटत.
आणि माझ्या किट्टूला ना कोकोची लई आठवण आली. काय दादा, मला रोज बोलतोय चल कोकोकडे. काय बोलतो तू?
कालच कोकण बा बा पप्पा घालून टकला करायला होता.
हा.
अजून लोट त्याच्या कॉल अजून लिहिलो आला नाही, त्या ते टकल्या बोलतो होती.
व्हिडिओ कॉलच नाही आला तुला, बरेच दिवस झाले.
व्हिडिओ कॉल मध्ये टाकला बोलतोय मी.
अच्छा.
अरे कोकोला बरं नाही वाटत पिल्लू.
व्हिडिओ कॉल केला होता ना तू, त्याला बरं नाही वाटत, तुला पण बरं नव्हतं वाटत दादा रे.
अजून काही कालच्या लोक म्हणजे काय खूप प्रेम दाखवला तुम्ही आता आजच्या लोक मध्ये एवढं प्रेम
अरे तू असा बोलशील तर काहीच कळणार नाही काहीच आपल्या.
अगं कालच्या ब्लॉक मध्ये लय प्रेम दाखवलं गाईस तुम्ही आम्हाला, आणि आता ह्या ब्लॉक मध्ये पण प्रेम दाखवा आम्हाला. असं आहे.
असं बोलायचंय ना तुला.
मग गाईजला सगळं कळतंय.
प्रेम दाखवत.
पण जरा तू स्पष्टच बोल पिल्लू.
दाखवते बाळा, दाखवते प्रेम आईला. इकडे इकडे.
माझी छान टाका.
बरं थांब ना आईला.
चिपची खाऊ मला.
हो खिचत नाही रे बाबा.
खिस्ती खाऊन
अरे बापरे, बॉडी दाखवते. हा जिम करतो हो. बाळ बाळ जिम करतो.
चाल इकडे. काय खायचं तुला? गुलाबजामुन खायचे का? हा कशा खाशील तू?
हा चल गुलाबजाम.
मग पिल्ल्याला आवडते गुलाबजामुन गोड.
आई लयच गुलाबजाम. पोरग काय मोठं झालं नाही बाई अजून, आणि मेकअपचं सामानच देणार आहे, दुसरं काय नाही. हा तोपर्यंत मोठं होईपर्यंत आई म्हातारी होईल, मग आईला मग मेकअपचं सामान बी लावता यायचं नाही बाबा तो घेतलेलं.
खरं रे किट्टू दादा,
हा
अरे काय काय नाही बा.
म्हातारी होऊन जाईन आई तोपर्यंत, तुला 20 वर्षाचा होईपर्यंत.
एक्सरसाइज तर तू माझा घेऊन लगो लगेच तुला एक्सरसाइज.
मी म्हातारी होऊ नको, तुम्हाला एक्सरसाइज शिकवतो. कसलं एक्सरसाइज दाखव बरं, कुठल्या कुठल्या.
जिम में मला दाखवत आहे तुला.
तुझ्याकडे जिम आहे काय?
दाखवतो होता.
आता मी तर म्हातारी होणार आहे बाबा.
आला उठता तुला माझं जिम दाखवतो.
जाऊ दे, तुझी जिम पाहिली बाबा मी पाहिली.
याची दाखव ना.
आता मला अरे मला कंटाळा आलाय उठायचा.
दाखवतो मी.
कुठे हीच जिम आहे, हीच आणि इथं आणून, इथं इथं आणून दाखव ना, इथं आणून दाखव.
नाही.
तिकडे अंधार आहे, इथं आणून दाखव चल,
एक दाखव मला जिम.
नाही, इकडे मी तोच लावणार.
इथंच आणून दाखव चल. बरे मग मी तिकडे ड्रेस घालीन ना, जिमचा ड्रेसच नाही घातला ना दादा रे मी. एक्सरसाइज
चल बॅबीला मी जिम करतो.
बिगर ड्रेसचा, पण मला जिमचा ड्रेस लागेल ना दादा रे, तसा कसा करू जिमचा?
ठीक आहे. चल मी चलतो जिमसाठी.
तो गेला जिमसाठी. चला आता दूध तापायला ठेवू आणि मग मस्त गुलाबजाम करू.
हा
विशालला खाई, किट्टूला खायची,
दोघायला आवडतात
दोघाला आवडत.
मग ते.
अजून मला तर नाही बाबाच्या गुलाबजामुन आवडते खूप.
बाहेरचे गुलाबजामू आणि घरचे,
आणि घरचे?
घरचे पण आवडते.
हा का?
मग घरचे बनवतात ना आम्ही तुला आता.
ते बनवणे मी तर ऑटो मिळत टीव्ही मध्ये कार्टून पाहतो.
तोपर्यंत कार्टून पाहतो.
अय इकडे बघ, कार्टून नाही बघायचं.
बघ आता याच्यात दूध ठेवले मी.
तुम्ही याच्यामध्ये कसं काय दूध ठेवलं मम्मी?
अगं त्याच्यातच मस्त मग उकळेल ना, तो खवा बनवायचा आहे आपल्याला.
हा खा बाबा, छोटीवाली कढाई घ्यायची होती ना.
नाही मग छोटं तो वरती जाणार नाही का आता?
अहो पण आता एवढी मोठी कढाई भरली.
बघ त्याच्यात. नाही, त्याला बघ ना आता लय भारी होईन ते खवा एकदम मस्त. बघ आता, आता पटापटा होऊन जाईल खवा. हे बघ आता थोडंसं हलव त्याला, हलव थोडंसं.
बघू दे आता.
बघ आता अजून 5-10 मिनिटात होऊन जाते. नाही तर आपण टोपात ठेवला असता ना, खवा बरोबर झाला नसता.
आम्ही बोलले होते ना कढाईच, पण मला वाटलं छोटीवाली कढाई घेतो ना तुम्ही.
हा नाही ना, छोटेवाले तर आपण भाज्या बनवतो, थोडं हे झाले असते.
हा,
बघ आता, आता मस्त.
आता याच उकळू द्या.
हा आता उकळू दे आणि खवा झाला का मस्त. आता गुलाबजामुनची रेसिपी दाखवते.
मी पाकिटामध्ये मळून घेते पहिले पीठ आणि खवा आणि ते मिक्स करून गोल गोल राऊंड मी बनवून दे, तुम्ही हे करा फ्राय.
हा पहिले म्हणून मिक्स करून. हा बरं चालेल.
हा, आणि पाकामध्ये पण तुम्हीच करा.
हां बरं बरं, पाकामध्ये मी करते, नाही तर पाक मी बनवते, फ्राय तूच कर.
बरं पाक तुम्ही बनवा, पाक तुम्ही बनवा, कारण माझ्याकडनं जास्त म्हणजे गोड नाही होत जास्त.
बरं चालेल.
मला पाकाचा अंदाज नाही तेवढा, तुम्ही पाक बनवा.
हा पाक बनवते गोड मी मस्त.
मागच्या वेळेस पण मी आमच्या इथं ना ताईनं गुलाबजाम आम्ही दोघीनं मिळून केले ते, ताईनं पाक बनवला होता, मी गोल म्हणजे ते मळून दिलं होतं पीठ आणि गोल गोल राऊंड बनवले होते आणि फ्राय केले होते बस.
हा हा बरं बरं, मग आज तू तसंच कर आणि मी मस्त पाक बनवते तोपर्यंत. आपल्याला आता काय पप्पा नाहीत धरायला.
बघितलं ना तेव्हा आमच्या ब्लॉग मध्ये छान केलं का?
बघितलं बघितलं मी, भारी, लय भारी चालते मस्त.
लय मस्त.
हा लय भारी चालते.
पण ना खव्याची आवडते मला जास्त, तेव्हा खवा भेटलाच नाही आमच्याकडे.
आणि मग आता 2 पिशव्याचा भरपूर खावा होतोय बघ ना आता आपला.
आता आता बरं.
आणि तो बी घरचा खावा. मी ना दिवाळीला पण बघ आपल्याकडे जेवणावाली मावशी राहायची ना, त्या मला किती लय खवा बनवून द्यायचे आणि करंजे पण भरपूर बनवू लागायच्या ग मला.
हा
असं म्हणजे आता येणार होते भेटाय, मला बोलल्या सुनबाई आली का, म्हटलं हो, आली.
बघत असं ना ते आपलं.
बघ नाही एवढं नाही त्यांना कुठे होतंय गावाला त्या. तर मला कालच फोन होता, लय मस्त बोलत होत्या. म्हटलं या तुम्ही भेटायला. लय खाऊ खाऊ घालायच्या, काय काय बनवायच्या बाई तुला काय सांगायचं. असं चांगल्या माणसाची आठवण राहते बघ.
हा हो
हा ना. आणि त्यांची सून पण ते बाळ होतं त्यांचं लहान हर्ष, मग हर्ष शाळेत पण टाकायला लागला ना, म्हणून म्हटलं नको येऊ बाई, नाही ती यायची ती पण हेल्प करायला. चल आता होतोय तो अर्धा तासात होऊन जाईल.
हा पप्पा नाही घरी. पप्पा येणार आहे का आज?
हा ना पप्पा नाही, पप्पा आज येणार आहे.
आज सुन सुन झालंय घर, असं तिघच जण झालंय आपण.
घर कोणालाच करमाना,
मी असं मिस करते पप्पाला माहिती का?
कोणालाच करमाना. मला तर ऑफिसला नाही गेले, तू बघितलंस ना ऑफिसला नाही गेले.
नाही ना, असं असं वाटतं एखादा माणूस खाली असता घरातलं मला हलका हलकच होतंय घर.
लय हा हलका हलका होते एकदम, कस तरी होते माणसाला.
त्याच्यामुळे आज येणार आहेत पप्पा?
आणि ते किट्टूला तर किती आठवण, हा किट्टूला तर लयच आठवण होती. बाबा कधी येणार सांग, बाबा कधी येणार सांग असं. आणि तिकडे बाबाला पण करमाना ना.
नाही कर मग
नाही नाही, बाबाला किट्टू वाचून थोडं पण जीवच लागा ना.
कुठे गेला म्हणते किट्टू?
हा मला म्हणे किट्टू वाचून बाबा कर्माच ना माझं असं.
नाही ते बोलतच राहतात ते.
<laughs> घडी घडी जाऊन किती बोललं तरी काही ना काही घेऊन येते. त्यांना बोललं का नको आणू किट्टूसाठी, ते खोकला लागत, ते घेऊनच येते थोडं थोडं.
हा आणि तेच पप्पा.
चला आता करू आपण तेवढे गुलाबजामुनची रेसिपी.
हा
आता होईलच, थोडासाच राहिले.
वासले भारी येतोय. घरचा खवा छान लागतो खरंच.
मग आता किती भारी लागेल हे.
हम्म.
चला.
मळून घे. पप्पा नाही म्हणून आम्हाला मोबाईल एकमेकीला धरावं लागते. <laughs> येते आता जवळपर्यंत पप्पा.
पप्पाला देऊन आपण गुलाबजामुन टेस्ट
आता त्यांनी भरपूर आणलं असं बाई खायला.
हा का?
हा, की तुला फोन होता ना सकाळी, तुला काय काय खायचं?
कुठपर्यंत आहे?
जव्हारपर्यंत.
घेतं का?
पायऱ्या कापला.
खालचं कापताना
आता आपल्याला काहीच काम नाही, कोणाचंच नाही आता.
कोणाचीच गरज नाही
टाक, ए, टाक.
टाक.
टाकते का? टाकू का?
टाक.
दादाने कॅमेरा धरला तुझ्या याच्यामध्ये घे ना ते दादाने धरलेला. हा बघा, दादानेच कॅमेरा धरला.
सर्व टाकू का हे पॅकेट? टाकू.
व्हिडिओ
लय मोठे आहे मला वाटते.
नाही, होऊ दे ना. थोडं घ्या.
सगळ्याचे बनवायचंय.
नको, अर्ध्याचे.
मी तेच बोलते.
गायचे बघा गुलाबजामुनचा डब्बा.
अरे बापरे, पोरगं बोललं.
बोल किट्टू, किट्टू बोल.
मम्मी, मी धरतो कॅमेरा, तुम्ही दोघी जणी मिळून बनवा.
पाक बनवणार आहे आणि मी इथं हे गुलाबजामुनचं हे बनवते.
आपण दोघं काय करणार की तुझं?
तुम्ही दोघं काय करणार ते?
दिवाळी लुंग्या कॅमेरा
मला काय? छोटं पाकिट कशाचं आहे बघा बरं एकदा.
ते दाखव.
सेम आहे मला वाटतं.
कॅमेरा माझ्या बाळाला धरला आता बघा, खवा किती भारी झाला.
हा लाईट लावा.
हा लावते बघा खवा.
मला तर लिहिले.
एवढा भारी झाला.
ते same
ए अरे, आपलं हे गव्हाचं पीठ नाही पिल्लू.
दादा, तू नको हे करू.
ए, पीठ आहे, खेळायचं नाही.
दादा.
खेळायचं पीठ नाही. मी त्याला रोज देते ना पीठ, त्याच्यामुळे बोलतोय.
हा. बस झालं.
तर मी यातला ना अर्धा घेते.
खवा.
हा.
खवा खराब होईल, घे तेवढा पण.
आता मी खवाच बोलते, मम्मीचं काय चाललंय?
मला वाटलं गुलाबजामुनचं पीठ.
काय बोलते ते?
मला वाटलं गुलाब
ते खवा पुरा घ्यायचा आहे का नाही?
हा?
खवा घ्यायचा का नाही?
पुरा अर्धा घे बरं, आता बघू किती होते.
अर्धा खराब होईल ना पण
हा, खराब होईल मग अर्धा. हा, घे. लागन तेवढा.
बस, मळून घे पहिले आणि मग नंतर हळूहळू टाक.
हा, थोडं थोडं घे पण लागनच तेवढा पाय. हा, लागतोय लागतोय ते दोघं बापले का लागते, ते पण लागन ना.
नका, ते नका करू.
हा बाई, माझ्या पोराने एवढा भारी कॅमेरा धरला होता, माझ्या बाळाने एवढूशा कितीच भारी धरला होता बाई.
जास्त कन्फ्युज करू ते.
काय ग?
अगं पण तो खवा वायाला जाईल ते बोलतोय.
ते ते खव्याचे.
बाकी काही.
बरं बनवते एवढे मी, जाऊ दे बरं, जाऊ दे, मी पाक लय मोठा बनवते.
खवा वायाला जाईल तेवढा.
मम्मीला बसलं बनवणार, कारण मम्मी तेवढा बनवलं ते.
हा.
ठीक आहे, 50च बनतात त्याच्यात, काही नाही जास्त.
जाऊ दे 50.
बनतात.
कुठे मम्मी?
हे काय गुलाबजामुन कुठे म्हणतोय?
अरे हे काय बनवते, बनवायचं चाललंय ना आता. टाकू मग मी
टाकून दे पुन्हा.
हा, टाक, टाक.
काय विचार करते एवढा एवढा?
या डब्याला गुलाबजामुन कुठे गेले?
हा.
आता लय मोठी होणार आहे मला असं वाटतंय.
हो दे, काय नाही, चल.
पाक बनवा शिल्लक.
तो बनवू लागतोय ना तुला, जाऊ दे ना कशाला.
अहो बनवायचं नाही पण लय मोठे होते ते.
दादा.
आपल्याला लागतंय.
हा.
आणि एक पाकिटाचं आहे.
आणि मग तेच ना.
दिसायला किती मोठी दिसू लागलो आपल्याला आता. हे बघा, तूप टाकून थोडं मळून घेतलंय मी तूप आणि याच्यामध्ये आपलं खवा आहे आणि आपलं गुलाबजामुनचं पीठ आहे.
चल आता.
हे ना काला जामुन बनवणार आहे आता.
बनवते काय काळा जामुन बनवते काय माहिती.
जास्त मोठा नका करू, मी पहिले
त्या काळ्या जामुन.
अगं, मी माझ्या हिशोबाने बनवून, तू नको मला.
एवढं लय फुगते ते मला माहिती आहे.
तुला काय गरज आहे?
मग मी माझे बघा एकदा व्यवस्थित बनवते.
तुझ्या बरोबरच ते फुगतात.
मग
त्याच्या बाजूला ठेव.
नाही, त्याच्या बाजू इथंच ठेवा तुमच्या साईड.
गोलवाले करू का असे? असे लंबे.
कर बाबा काय ते.
काही करा, मला नका सांगू काहीच.
लंबेवाला कधी केलं तर काय तेवढं तर घेतोस.
मग
पाहिलं का?
हा.
मोठा करायचा ना.
मग तुला मोठा करायचा ना कोला काला जामुन. मी खवा काय काय ग त्याचं ना पाक कमी बनवलाय बरं. पहिल्यांदा अर्धच घेतलं तर पीठ म्हणून नाही होऊन जाईल, पण मग थोडा कमी झालाय.
दाखव.
काय बाको?
ते खवा दे.
ते कशाला त्याच्यामध्ये?
अरे मी माझ्या पद्धतीने.
आ ते पाकातच आहे ना मम्मी.
हा ना.
नाही ना, नाही ना, तू दे ना माझं.
आय बाई,
साखर टाकलेली त्याच्यामध्ये.
हा, साखर टाक.
लासला ते तळ बरं ना, ते सगळं फुटून जाईल.
नाही, करू दे तर काय करायचं त्याच्याबद्दल.
करू दे काय करायचं ते. ते भरून
हे पाक आहे ना, पाक टाकायचा त्याच्यात.
पाक नाही तो खवा.
हे.
हा बरोबर आहे.
साखर टाकलेली त्यात.
मग असं ते ना भरलेलं आहे ते.
पाहू द्या ते काला जामून कसं बनवतं.
ते नंतर अख्खं तेलाचा नाश होऊन जाईल याच्या नादाने.
बनवून द्या ते आता काय बनवते ते.
बनवू दे बाई.
फुटणारच नाही ते, असं ओलं ओलं येतं.
हम्म?
अरे खवा असा हे असतोय कडक, तो भरल्या जातो याच्यात. ह्यो बारी आपला घरचा खवा आहे.
ते काला जामून कसं काय ते.
आता ते फुटला आताच, राहू दे बाई बाई.
नाही ना, होईल ना.
होईल तरी होईल.
करंजी बनवता काय?
देवा, अख्खं फुटलं इथंच आणि तरी होईल म्हणलं.
अरे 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 अरे,
ते तेल सगळं नास होणार आहे ग बाई.
इकडे घ्या मम्मी, ते काय केलं पाहिजे का?
काय काय ते काय तसं केलं ते लासला तू त्याला टाकू नको पहिलेच.
होईल होईल होईल, गोल गोल करायचं.
मी टाकतच नाही ते, ते ना लास्ट करते ना मी ते.
हा लास बरं झालं ते पोरगं नाही त्याचं अजून.
झाला काळा.
<laughs> काळा जामुन झाला आता तो. आणि ठेव आता, प्रत्येकाचा नाश करू नको म्हटलं, प्रत्येकाचा नाश करू नको.
ते पण
काय करू किट्टू?
तू पण माझी मदत कर ना गुलाबजामुन बनायला.
तुझी मदत करू गुलाबजामुन बनवायला? आता मी नाही करत बाबा, मी लय कंटाळे. आता एवढं एवढं काम आहे बाबा तुमचं, काय लय मोठे नाहीत ते गुलाबजामुन.
दिलं ते मला.
आहे ना, मम्मी पप्पा नाही का तुझे बनवायला?
हा ना, मला बोलतोय आई तू कशाला बसली, चल गुलाबजामुन बनवायला.
आई कशाला परेशान करतो?
मी पाक बनवते ना रे दादा.
अरे जल्दी बोल, कल सुबह पलवे निकालना है हमें. अभी ऐसा बोलेगा तो कल खा जाएंगे हम.
चल चल चल, कपडे घाल, चल बाबा, चल चल, त्याला कपडे आणते ग बाबा पहिले घालाय.
इतना स्लो बोलेगा तो.
पीठ तर.
जास्तच पसारा झालाय हे पा.
हा मस्त माहिती ग, बघ तेवढ्यालेच असते का ते शोभत आहेत. आणि दिसायला पण बरे वाटले तर खाऊ वाटलेत ना.
नाही मला काही बोलत होते ते काळे.
बरं झालं त्याचं नाही ऐकलंस तर.
आजीचा कॉल चालू वाटतंय. माहितीये का, माझी आजी बोलती किट्टूला, किट्टू शब्द येतो ना, किंटूला बोलायचं म्हणे मला किती वेळ.
किंटूला.
तर किट्टू इतकं परेशान करतोय, नाहीच बोलत.
काय बनवलं सांग.
हा, घ्या.
मम्मीला बोलतोय, ताईला बोलतोय,
मम्मी गुलाबजामुन बनवते बोल.
हा हा बरं ना.
मामाला बोलतोय, पण आजीलाच बोलत नाही.
आजीला त्याला कळत नसन ग एवढं. हा, एकदा आजीला भेटून दिला का मग तो बोलत जाईल.
त्याला मूड मूड असलं काय त्याचं. हा.
काल त्या पिक्चरमध्ये अख्ख्या आईचं नाव हे होतं, पिक्चर चालू होता माहितीये का. मी तर इतकी रडले काल गपचीप रात्रीची पाहत होते. आणि तिचं नाव काय होतं माहितीये का?
बाप.
शांती नाव होतं. तर ह्यो काय म्हणतो, शांताबाई माईचं नाव होतं ना ग आई, आई. म्हटलं हा रे बाळा, तुला एवढं ध्यानात आहे.
काला जामून बनवले ते माझ्यासारखे काला जामून बनवले.
ए हे वेगळे होते गुलाबजामुन.
ते आता गुलाबजामुन होते.
इतकं मोठं तेल टाकलंय मी, बरोबर घेतलं होतं. मला लय भीती वाटते.
अरे बरोबर झालं ते.
हे बा मम्मी.
टाक त्याच्यात टाक.
हा, लय भारी झाले, मस्त झाले.
पाकामध्ये टाक.
नाही नाही, आताच नको आहे बाबा, थांब तुला सरा
हो, पाकामध्ये टाक. एवढं गरम टाकायला लागतं का?
अरे देवा.
नासाची येतोय करता. आताच नसतंय, थोडे थंड झाले का पाकात का झाल्या झाल्याच पाकात टाकायला होतून फुटते.
फुटल ना ते तसे.
फुटतील ना, एकही काम ध्यानावर नाही त्याच.
तरी काही काम सांगता मग तुम्ही.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, कर तुझ्या हिशोबाने.
कर तुझे.
त्यांना रेसिपी जे ज्यांना खरोखर माहित असेल ना, त्यांना बरोबर माहित असेल का गरम गरमच ते पाकात टाकतात.
हो.
अच्छा.
तेव्हा ते ऑब्झर्व होतं जलेबी.
ते म्हणा विशाल विशाल खरात लय हुशार झाले आता. आम्हाला विशाल खरातूनच सगळी रेसिपी करून घ्यायची.
जाऊ दे, कमेंट येणार आहे माझं.
हो, बोला की गरमवाले गुलाबजामुन डायरेक्ट पाकात काड्याबरोबर फ्राय केल्याबरोबर याच्यामध्ये टाकावं लागतं.
नाही नाही नाही
हा.
तुम्ही सांगा मम्मी, आता काय करावं लागतं?
नाही नाही, थोडंसं थंड व्हायला द्यायचे, मग टाकायचे. मला माहिती आहे ना. हा, त्याचं काय ऐकायचं.
हे बघा, इकडे बघा, छान झालं.
ते सगळ्यांनाच पोरीचा करीत होता माझ्या बबलीचा आणि कोंबलीचा.
हा ना, ते बाळावर आमचं आमचं बाळा पण मला इतकं डिस्टर्ब करतंय बाई, असं नाही बाई, हे असं असं करतो तुम्हाला डायरेक्ट.
हा हा. हम्म. असं करायचं माहिती आहे का, अख्खा नास व्हायचा. मग त्या बोलायचे त्यालाच करायला.
त्याचं ऐकलं ना तर मला डोकंच पागल होत जाईल.
थांब 2 मिनिट.
हे पहा, इकडे मोबाईल मध्ये बघून करते मी, माझ्या मनान करते.
हा हा, त्याचं सगळं मोबाईल.
मी माझ्या ताईचं शिकलेलं आहे पुरे.
हा.
हे बघा, इकडे बघा, एक स्पेशल बघा एकदा, स्पेशल स्पेशल.
आला बा त्याच्या मोबाईल. त्याच्यात काय आहे स्पेशल?
हा, आकार बघ किती छान दिला.
हा, देवा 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 देवा, काय आकार दिलाय काय माहिती.
कोणी?
हा.
नाही, असे पण असते गुलाब, पण किती भारी बनवले बघ घरच्यांनी.
हा. असते माझी माय लय हसली असती त्याच्या गुलाबजामुला, लय हसली असती.
अरे थांब रे.
मायमल पण बघून खुश झाले असते ना.
हा, बाय बाय, लयच खुश झाली असती ग माय.
मी पूर्ण ब्लॉग बघितला मग माईचा, सेम माझ्या आजीवाने आवाज आहे.
हा हा, माझी लय खुश झाली असती तुला पाहून माय.
इतके भारी बोलतात ते, मला आवड. आणि लगे मला ते ब्लॉग बघून माझ्या आजीची आठवण आली, सेम माझी आजी.
हा ना.
तुम्ही माझ्या आजीला बोलल्या का?
नाही बोलले ना आजी मला हे पण बोलल्या, बाई लक्ष द्या, ध्यान ठेवा, एकदम व्यवस्थित जीव लावा.
हम्म.
म्हटलं ते तुम्हाला.
आणि सीताबाईला बोलल्या का नाही मग तुम्ही?
हा, त्यांना पण बोलले ना, त्या पण भेटल्या ना.
हा.
हा, मग सगळ्याला बोलले मी, आईला म्हटलं पाठवा.
टाक नाही का एकदाच?
थांबा ना बाई, मला भीती वाटते त्याला.
काय एवढे एवढेच टाकते, चार पाच
नाही ना, लगेच झाला आता, मग एकच राहिले.
चार पाच चार
हा
नाही नाही, टाकू द्या बाई आरामात.
पाच कशाला टाकते?
हा, झालं रे बाबा काय.
अजून किती जागा आहे त्याला?
नको थांब ना, कशाला एवढे घाई घाई नको.
झाले आता, टाकू दे मला असंच.
बघा मी एवढाच पाक बनवलाय हा. आता पहिल्यांदा अर्धच चाललं होतं, ते
ते बघ.
काय
म्हणायचे अर्धच पीठ मळलं होतं तिनं, म्हणून मी एवढाच होता.
फ्राय होने के बाद तुरंत चाशनी में डालना है क्या? हा विशाल, फ्राय होने के बाद गुलाब जामुन को.
ती चॅट जीपी पागल आहे.
AI दे, AI.
हो, ए आईला विचारा, कोणाला विचार, कोणाला विचार.
AI ला विचारलं मी डायरेक्ट. अगं कडक होतील हे, असे कडक होतील, समजलं का?
नको काय दे दे इकडे टाकते थोडं. एक तर हे होणार.
वातड होतील, वातड.
दे इकडे माझ्याकडे त्यानं पाहिजे.
त्या तुमच्या पद्धतीने बनवा.
AI ला विचारलेलं आहे मी.
अच्छा.
जरा मग
अय्या, टाकली काय नाही.
कोणालाच माहित नव्हतं किट्ट्या.
टाका टाका टाका.
अगं
आता मी हे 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 लगेच त्याच्यामध्ये टाक.
नाही नाही नाही, थोडं होते ना गाराची.
पोरगं फ्रीज मध्ये चाललं.
नाही तुझी दादा जाऊ नको.
ए किट्ट्या,
काय
काला
झालेलं आहे.
झालंय
गुलाबजामुन लय माझा ब्लॅक वाला तुम्ही बनवा, एकदम असं डार्क ब्लॅक.
ते ब्लॅकच बनवलेले आहेत तू.
नाही नाही, हे ब्लॅक नाही, चॉकलेटी कलर हा.
बघ.
चॉकलेटी नाही, ब्लॅक गुलाबजामुन ते.
मम्मी, चॉकलेटी ब्लॅक आहे.
चॉकलेटी आणि त्याच्यात
चॉकलेटी आहे, ब्लॅक एकदम असं काळावाला असतो.
हे
हे कवर कसे आहे? सेम असं.
हे आता हे नॉर्मल आहेत.
नाही, असं नाही, याला कच्चे म्हणते, थोडेसे फ्राय करावे ते.
थोडेसे हे कर. आता याच्यावर मी असं वरून टाकू का ग तू?
हे त्याचं पाणी.
कशाचं?
टाकतीये तेलातून काढून.
मी नाही टाकत. ए, मी खरंच नाही टाकत झालं.
हा, मग साईडला ठेव तुझी.
मी तुमची पद्धत आहे.
टाक.
तुझी साईडला ठेव. नको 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 आता.
टाकू मम्मी?
टाक.
नाही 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 नाही, साईडला ठेव ना आता.
काय नाही, टाक.
मला काय गरज नाही, कारण मी गरम नाही टाकत कधीच.
टाक मस्त. काय नाही.
थंड होते ते गुलाबजामुन, मग टाकते.
मग तुला काहीच नाही त्याचा अर्थ.
काय नाही. चल, येतंय सगळं. पाक एवढा थंडा झालाय मस्त. बघा, पाक किती भारी बनवलाय. म्हटलं पाक बनवलाय.
आपलं बाळ काय करतं बघा पहिले.
बाळ खेळतोय बाई तुझं.
कितली तुला काय घालायचे? गुलाबजामुन खातो का लय?
तुझं बाळा तुझं खेळत आहे. एवढा पाक उरला काय? किती होतं एका पाकिटमध्ये?
सगळे झालेले आहेत.
मग आता तुझे राहिले का?
तुमची राहिली ना?
हम्म.
धर, त्याच्यावर त्याच्यावाली बाई.
तुमची राहिली
माझा ब्लॉक आहे, पण माझ्या ब्लॉक मध्ये आज मी जास्त दिसले नाही.
बाई.
का नाही दिसले माहितीये का? पप्पा नाही म्हणून. बाबा हजार आता.
बापरे, इकडे आम्ही उभे आहे बरं.
आम्ही सगळ्याची संपवलं.
हे असे वरून नाही फेकायचं, ते पाणी नाही.
पाणी नाही, ते डायरेक्ट खेळ करून टाकशील.
ते मम्मीच्या थोबाडावर तेल, माझ्या थोबाडावर तेल.
हा, इथपर्यंत येईल माझ्या बाबा.
अरे एवढं आरडू नका ग.
आडू नका तू नका.
तुम्ही कॅमेऱ्यात बसू पण नाही राहिली, इतकी हाईट. इथं मला कॅमेरा असं करू लागू डायरेक्ट. किती मागं गेले बा मी खिडकीत.
अगं 0.5x वर कर ना.
ती मम्मी तुमच्या मागून दिसू पण नाही. एवढी हाईट कसं झाली म्हणते मम्मी.
दूध प्यायचा बाई. तू म्हणतेस की तुला आताच दूध बंद करा. हा बाबा किती वर्ष पित होता माहिती का? 9-10 वर्ष दूध पित होता.
नाही नाही, रात्रीला द्यायचं 6 दिवसा.
हा, 10 वर्ष दूध प्यायचा हा. 10 वर्षे.
त्याला दिवसा नाही द्यायचं दूध, कारण तिथं भाजी भाकर खात नाही.
पण दिवसा कधी पितच नाही, दिवस नाही पित नाही. मी तो आल्यापासून बघते, तू कधी दिवसा पिते का?
नाही, दिवसा नाही.
हा, फक्त बाबा झोप आली ना तर तो बोलतोय आई दूध, आई दूध, कारण की दुधाची सवय आहे ना त्याला.
पहिले नवीन नाही, रात्रीला द्यायची त्याला. मोठे 10 वर्ष झालं तरी द्यायचं त्याला.
हा हा, काय कायमचं आता ह्यो बाबा मग ह्यो आता लोक पितोय.
कायमच द्यायचं त्याला. रात्रीला दूध पिणं चांगलं असतं लहान लेकराचं.
विशाल आतापर्यंत एक ग्लास पितोय.
हा,
रात्री थंड दूध पिलं.
मग थंड दूध तो आतापर्यंत पितोय.
मला पहिलेच सवय नाही दूध प्यायची.
मग कोमल आणि बबलीला पितोय.
चाय चाय आवडते फक्त मला.
हा, मी पण एक ग्लास पिते रोज झोपताना. पप्पाला गार.
मी 10 वर्षापर्यंत प्यायचा काय दूध? 10 वर्षापर्यंत प्यायचा दूध?
हा ना,
10 वर्षापर्यंत पेत होते का
हा 10 वर्षापर्यंत. आणि ते बिन काय असं रात्रीचा नाही, दिवसा पण लागत होत.
मग? अरे बापरे, बॉडीगार्ड.
समजलं का? हा, दिवसा पण लागत होत. असे पप्पा 4-5 पिशव्या आणायचे. डेअरीमध्येच कामाला लागले होते. मग हॉटेलचं काम करून डेअरीमध्ये जायचे पप्पा. एवढी मेहनत घेतली, कारण की भाजी भाकर असं खाऊ घालायला लावलं नाही असं असं खातो.
आणि ती आता जातेत ना मग पिशवी आणायला, आपल्याला चहा प्यायची असले लगेच मला मम्मी बोलते, विशाल जाय बरं एक दूध बॅग आण.
हा हा हा.
लगेच खाली जाते, फास्ट मध्ये पळते आणि लगेच एक दूध बॅग आणते. आहे ना?
बरोबर आहे. बाय.
तेव्हा इथं गुलाबजामुन कसे बनवले ते.
असं आहे.
गॅस इतका कमी आहे आणि अर्धे कच्चे राहणार आहे, अर्धे हे होणार आहे. हे बघा,
बरोबर, आता काय
हे काय भारी भारी बनलेत माझे.
भारी बनले त्याचे.
हा, खरंच बनले ते भारी.
बरं झालं सोडता जरी येऊ राहिले व्यवस्थित त्या कढाईमध्ये.
हा ना, थोडं फास्ट करतो का गॅस?
नाही नाही.
नको ना.
<laughs>
आठवणी कच्चीच राहते.
अरे बापरे.
गाईस, तर तुम्हाला मी माझ्या सोपं दाखवतो.
गाईस, शोभा दाखवतो.
सोपा दाखव कसं.
आता काय केलं काय माहिती गाईज.
तुम्हाला एक किशी दे बाबा, लय गोड दिसतोय तो. एक एक किशी दे मला तू.
गाईज, काय केलं? एक पापड दे.
बापरे, इतक्या लांबूनच का?
हा, लांबूनच घेतली.
हे <gasps> हे काय बनवलं रे तू?
आई, काय खतरनाक बनवलं ग दादाने. आणि अभ्यासाचं असं केलंय काय खतरनाक. आई बाप रे, राजा बाहुबली.
बाप, ते बाहुबली बाहुबली मधल्या सारखंच झाला तू तर. हे केलं.
आणि बाहुबलीची आई, आई काय, आईने कसं बसायचं? आईने सांग कसं बसायचं.
त्या ब्लँकेटवर काय टाकलं? बेडशीट टाकलं काय तिकडे जाऊन?
ठीक आहे, तुला छोटे लोक बसतात मग ते त्याला छोटी सीट आहे.
पण किती दिमाग आहे बाळाकडे पाहिजे. बस अजून, अजून एकदा बस. अरे बापरे, हा?
मम्मी कैची, मम्मी कैची, कैची कैची, ती कैची घे.
हा. अरे बापरे बापरे, धर. अय्या, खरंच बापरे, खरंच माझा राजा लय मोठा होणार आहे, सिंहासनवर बसणार आहे.
अरे बाप रे,
दादा आहे ना, तुझ्यासाठी खुर्ची बनवून ठेवलेली आईने, ऑफिस बनवलेलं आहे, तेच मस्त मालक होऊन बस.
नाही, मला हीच खुर्ची पाहिजे.
ही पाहिजे.
हीच खुर्ची पाहिजेत.
तिथं अजून भारी बनवते दादानी ऑफिस. आणि मग तिथं तू असा बसायचं दादा इकडे आहे सगळं मस्त.
नाही.
अजून मी ऑफिस बनवलं तिथे भारीवालं दोन तीन सगळं, आणि मग तिथं आपण मस्त
नाही, ही खुर्ची.
आणि आमच्या किट्टू दादांना भीतीले रंगवल्यात, त्याला केश पेन आणि त्या ग्रीन करून ठेवल्या व्हाईट वाल्या.
ही पण खुर्ची लय रंगावल्या तो. जाऊ दे आता काय करायचं, जाऊ दे, लहान पोरं असल्या तसंच करणार. बाळाचे आता लहानच आहे काय काय. आई बापरे, पाय तिकडे बघ
बापले सिंहासन.
किती. आता बघू ना, बरं झालं त्यानं आकार ना हे केलाय.
हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये जातो.
आपण म्हणलं असतं हेच माझे आहेत, मग त्याने त्याचा आकार बदलवलाय.
बाई, आकार पण बदललेला आहे. लय दिमाग आहे इकडे.
पाहिला का दिमाग? पाहिलाच दिमाग. मी म्हटलं लंबे लंबे का केले त्यानं, आपले कच्चे का काय तू त्याच्यासाठी. आले लय भारी झाले त्याच्यावाले.
लय मिनिटं झाले पण अजून काही व्हायचं तर नावच घेत नाही.
झाला झाला, लय काळा भारी झाला ते.
काळा झाला नाही अजून तू.
ती झाली.
मी किती वर्षाचे झाले?
हा.
मी 48 वर्षाची झाले. अजून 2 वर्षांनी 50 वर्षाची होईल मी. समजलं का?
अजून तुझा बर्थडे
बड्डे केला ना आताच मागं तुम्ही सगळ्यांनी मिळून.
आणि माझा.
आता करणार आहे ना, सगळी फॅमिली येणार ना, सगळी फॅमिली येणार एकत्र.
किट्टूचे बाबा इथं आलेले आहे.
बापरे,
अरे बापरे.
मी ताकद लगा.
अरे वा, ताकद लगा की. बाप रे बाप, अरे रे आले बाबा, बाबा चल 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 चल.
अरे तिकडे रे ढुंकू.
बाप रे, माझा किट्टू.
चल.
काय?
किट्टू बाबांना लयच काय काय आणलं वाटतंय आता.
बाप रे बाप, घेतलेले वेळचं वाट पोराला
काय काय? अरे लय दम लागला बाबा.
अजून मला भट्टा अजून आलो कुठं?
इथं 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 किती वेळचं उभं राहिलंय.
सगळं आणलं.
बाबा कौशिक असं चक्रा मारतोय फक्त असं असं करतोय.
हा ना,
हा का?
बाबा कौशिक येते.
चल बाबा भत्ता खायला, भत्ता खायला.
दर.
मी चाललेच होती हे करायला, काय आपलं
बट्टा अजून लालू कुठे?
हा?
त्याच्यात आहे सगळं.
काय काय आणलं बाबांनी? दूध पण आणलं खात येता येता रात्रीच.
भाजीपाला आणला, दूध आणले, वांगे आणले. वांगे आपल्याला चांगले आवडतात ना.
आता मी बसले सगळे भाजी मागवणार होतो आम्ही दुसरीकडे.
ते पप्पा अजून
हा, भाजी पण आणली.
भाजी तुला काय पाहिजे बाबा पण खरं?
तुला काय पाहिजे ते सांग ना पहिले.
लालू आणि बट्टा.
हा, आणलं बत्ता आणलेलं.
इथं थांबा ना थोडस, काय पाहिजे?
अजून
नाही,
दरवाजा नाही लावला.
लालू
इकडे ठेवतो असं.
हा लाडू, बापरे बाबाने किती मेथी आणली ग बाई.
आणि लालू कुठे?
ये बाई लाडू, ये बाई.
पाय ग.
हे बाई तुला लाडू, कलाकंद, हे सगळं, हे एकाची गोडी
I I I
कलाकंद म्हणजे काय?
शेव.
I पाय ग, मेथी किती भारी आहे गावाची.
ये बाबा मला टाकी.
हो आपल्या आमच्याकडे 10 दोन.
हा हे बघ बघा, आतमध्ये पण थोडं पण खराब नाही. नाही तर इकडची भाजी कशी आतमध्ये खराब असते.
नाही, गावाकडे चांगला असते भाजीपाला, स्वस्त पण तेवढंच असतंय.
20 रुपयाला एक जुडी आहे ती.
हे बघ,
बाबा खोल खोल ये.
मग ताजे
ये खोल बाबा ये ना.
धुवून खायची आता. अगं बघ आपण
आणि एक बाजार आणला करून
तुम्ही ते अटकून घेतले आणि हातात आणली.
मायरा, वांगे बघ, मला लयच आवडते बाई असे.
हाय
हे पाय काट्याचे वांगी
हे बघ असे भारी वांगे, हा गाभोळे वांगे ना.
गाबुळे वांगे मस्त आहे.
निवडून आणले ते.
हे बघ असे बारीक बारीक मला एवढे आवडतेत ना.
आणि जाऊ दे, मला लाल कलरच खायचे.
हे बघ, हे बघ अशी गवार इथं लवकर भेटत नाही का?
पोपीला बोरखंडली नाकायची, बुरखंड नाकायची दम इथं भेटणारच नाही, इथं येतच नाही ते.
हम्म. पण वेगळीच गवार.
आले भारी लागते बाई. अगं बाई काय पडलं का आई देवा.
शेंगाय सांगाय बाई मुगा शेंगा
दाखव ना शेंगा पण.
मग दाखवते दाखवते बाई, मग शेंगात सगळं
पारडा काय
भुईमुगाच्या शेंगा म्हणजे इतके भारी त्या, सगळं निवडून आणलेले आहे मस्त.
दाखवते. हा आई बाई काय होतं माहितीये का
हम्म.
अरे बाबा खोल तरी.
तुला गाव नाही का रात्री होतं. माझ्या मम्मीला गाव आहे आणि बाबालाच गाव आहे. म्हणलं मम्मीला म्हणे हा मम्मी पण गावाला जाते ना.
हे चाकू आण ना, चाकू.
तू
मग काय म्हणे?
हा
कधी गावालाच जात नाही, तुला गावच नाही.
तुम्ही येतच नाही बोलायला येते मम्मी.
<laughs> मग इथं का आता हेच झालं ना, आता सगळे बहीण भाऊ सगळे इथेच आहे ना.
हा इथं सगळं द्यायचे.
मग
हा ना, मग मी कुठे जातच नाही. हे काय हो तेच विशाल कधीचा गुलाबजामुला पाहते. आण बरं बाई एकदा, एकदा आण ना ते पाहू दे ना
आम्ही गुलाबजामुन बनवले तितके.
गुलाबजामुन बनवले.
कसे झाले तर.
मला ते खोल.
आणा एकदा आता गुलाबजामुन.
नाही नाही ते धरले मग आपण एंड करूच ना.
थांबा रे, मला कपडे बदलू दे बाबा, मला कपडे बदलू दे, मी लय थंडी.
अहो ब्लॉग एंड करू ना, थांबा ना.
अगं अरे पाऊस पाऊस मधून आलो मी.
खोल खोल
असंच एंड करू ना. आण बाई तेवढे गुलाबजाम चल
बरोबर चला ठीक.
हा.
इथंच एंड. हा
ठीक.
मला कपडे बदलायचे म्हणतो तुम्ही तर.
दाखव बाई.
गुलाबजामुन. आणि काय केलं माहिती का, लयच हुशार आहे हे, माझे वरती ठेवले, स्वतःचे खाली ठेवले. तेच तर म्हणलं माझ्या वरती कस काढले, चालत चालत तर नाही आले म्हणलं वरती. हा कॅमेरा मागचं तोंड दाखवा एकदा मला तुमचं.
पण गुलाबजामुन दिसायला एकदम गुलाबजामुन सारखीच आहे. आपण
मग खायत ना गुलाब चम्मच आणून टेस्ट कर सांगा मला काय
हा मग टेस्ट करू.
पप्पाला दे ग बाई टेस्टला. मी ते गोड ते थोडासा खवा खाल्ला, मला बोलीस खा मम्मी माझं. अरे बापरे काय कलाकंद.
हे कलाकंद आणलेले
आता मला गोड काहीच खा वाटत ते.
ते उद्या सगळे खायला लागतात.
सांगा, टेस्ट करून कोणाचा काय.
नाही कुठला कोणाचा आहे? विशालचा कोणता आहे बनवलेला आणि मायराचा कुठला आहे?
म्हणजे विशालने बनवले का मायराने बनवले?
दोघांनी बनवले. हा
हाय जांभूळ जांभूळ
हा हा हे जांभूळ आहे.
हा
पिकलं झाडाखाली ढोल कुणाचा.
हा झाडाखाली. आणि हे बोर आहे, बोर.
वाज तू बोल गोड बोल.
हे बघ, बोर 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 आहे ना, बोर.
आंबट गोड आंबट गोड.
हम्म.
आंबट बोर, बोर नाही, हा आंबट बोर.
हा बरं चालेल चालेल.
हे आपलं गावठी आणि हे जांभूळ आहे.
हा बरं आता कुठला कोणाचा आहे ते सांगा तुम्ही.
पप्पा.
भिजला का चांगला तो?
नाही भिजला.
नाही भिजला अजून, थोडा कच्चा आहे.
म्हणजे
ते भिजलेत.
हे नाही भिजले. थांब ना. कट कर, कट कर.
नाही नाही, काय नाही कट करायचं, राहू दे. तुम्ही भिजलात म्हणा.
आता ही काय म्हणली माहिती का?
हा, भिजला का तर पप्पा मी भिजलोय म्हणा.
नाही नाही, हे भिजले का, भिजले का हा?
हा.
हे गुलाबजामुन नाही भिजले, मी भिजलोय खालवरून.
हा.
मग आता काय करू?
आता खा पटकन, सांगा लवकर कुठला कोणाचा.
हा, सांगा पहिला आता, याचा एक घास खा पटकन.
एक तास चाललाय आमचा, लय मोठा ब्लॉग झालाय.
हा, ते हे ह्यो आहे ना.
मग स्वयंपाक बनवायचा अजून.
स्वयंपाक बनवायचा आहे अजून.
हा, हे नाजूक बनवलेले असेल ना, हे मायरानेच बनवलेले असेल.
अच्छा.
हा.
पहिले टेस्ट करा, मग सांगा चांगली कोणाची लागली.
टेस्ट करा ना, ते काय?
अगं टेस्ट काय, दोन दोन वाट्या आणल्या का मला भरून? तुम्ही मला सांगा तुम्ही.
अहो, एकाच आलं
अरे भरून द्यायची वा.
हा, एकाच नाही नाही, बरोबर ना, एकाच वाट्यामध्ये मला सांगा तुम्ही, हे एकाच वाटी दिलं तुम्ही, आता याच्या टेस्ट कसं समजेल?
का? हा. अरे देवा.
हम्म.
ते पण खाऊन टाका अर्धा, कोण खाणार आहे आता?
तो बनवले वाटतं.
हा.
मग तो पण तो टेस्ट आहे. थोडा.
कुठला टेस्टी?
थोडा टेस्टी.
थोडा.
म्हणजे टेस्ट आहे असं.
अच्छा.
ते म्हणतो.
कुठला टेस्टी, मोठ्यावाला का लहानावाला, जांभूळवाला का बोरवाला?
जांभळवाला.
जांभूळ. मग जांभूळवाला विशाल खरात नाही म्हणाला.
अरे बाप रे बाप.
बाप रे बाप.
हा, मग बरोबर ना.
बाबाला माहित नव्हतं खरंच.
आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा, शेअर करा, कमेंट करा,
अजून काय खाली बेल आयकॉन क्लिक करा.
हा, जे माझं पिल्लू बोललं ते सगळ्या करा.
क्लिक करा, क्लिक करा.